Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
रंगदास स्वामी महाराजांची जी मुख्य समाधी आहे त्या समाधी स्थळात आपण आहोत. इथं आता जी समाधी आहे ती मुख्य समाधी ह्या ठिकाणी होते. स्वामींचं वास्तव्य ज्यावेळेस आण्यात होतं त्यावेळेला ह्या ठिकाणी होतं. त्यांची समाधी या ठिकाणी आहे. मूळ समाधीच्या ठिकाणी फुलांची सजावट ग्रामस्थांनी भाविकांनी एक फुलांची सजावट करून मंदिर सजवलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला समाधीचं मूळ दर्शन घेता येईल असं आहे. येताना इकडं आल्याच्या नंतर एक दर्शनाची रीग लागते. इथं पाहिल्याच्या नंतर एक एकदम पद्धतीने या बाजूला आल्या आल्या दर्शनी भागात समाधीच्या नंतर एक गाई आणि वासरू, हे गाईचं वासरू, गाईला एक आपलं जे गाई दैवत आहे, हिंदूंचं गाय म्हणून दैवत मानलं जातं, त्या गाईचं दर्शन पहिलं घेतलं जातं, त्यानंतर समाधीचं दर्शन घेता येतं. आणि या समाधी स्थळात एक इथं परिसरात स्वच्छता केली जाते, पूर्णपणे स्वच्छतामय आणि एकदम निसर्गाचं सानिध्य असलेलं एक इथं एक पिंपळ आहे. या पिंपळापाशी वास्तव्य होतं, स्वामींचं खरं वास्तव्य या ठिकाणी होतं. इथं त्या ताई स्वच्छता करतात दिवसभरात. भाविकांनी ज्या गोष्टी पुष्पगुच्छाची हे टाकलेलं असेल त्याची स्वच्छता इथे म्हणजे सेवा प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करतोय. इथं फुलं आहेत, फुलांचे हे आहेत. इथं प्रत्येक गोष्टी एक वाखण्याजोगे आहेत का प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने रंगवल्या गेलेल्या आहेत. आपण पाहतोय तर इकडं पुढे पाहिलं तर भगवा ध्वज, जो अनेक ग्रामस्थांनी एक भगवा ध्वज हिंदूंचं प्रतीक मानलं जातं, ते भगवा ध्वज इथं उभारलेलं आहे. या समाधी स्थळात इथं पादुका आहेत. स्वामींच्या पादुका ज्या आहेत त्या ह्या ठिकाणी आहेत. या पादुकांचं दर्शन या पिंपळाच्या बुंद्याशी स्वामींचं वास्तव्य असायचं आणि तिथं त्यांच्या पादुका म्हणजे इथं बांधल्या जातात. तिथं सजावट केलेली आहे फुलांची. त्यानंतर स्वामींची जी मूळ समाधी आहे त्याला इथं फुलांचं एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. आणि या परिसरात जे काय असेल शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याची सुरुवात इथे स्वामींच्या दर्शनाने होते. इथं एक पाहिलं तर इथं स्वामींच्या दर्शनाला एक पत्रिका ठेवली गेलेली आहे, एक शुभविवाहाची पत्रिका म्हणा, या गोष्टी आहेत. स्वामींचं ज्या समाधीस्थळ आहे तिथं शंखनाद केला जायचा, तर शंखांचं आणि पूर्णपणे फुलांनी सजवलेली आणि वर झुंबर अशी लाईट, विद्युत रोषणाई या पूर्ण परिसरात विद्युत रोषणाई आणि हरिनाम हा सगळ्या पद्धतीने केला जातो. इथे एक शंकराची लिंग पिंड आणि महादेवाचा नंदी या दोन्ही गोष्टी इथं आपल्याला पाहायला मिळतात. हे खरे आपण स्वामींचं दर्शन या पद्धतीने पूर्ण होतोय. आणि स्वामींच्या दर्शनाच्या नंतर पलीकडे ग्रामस्थांनी मोठं मंदिर बांधले का तर स्वामींच्या मूळ समाधी ठिकाणी दर्शनाला येणाऱ्या भाविकांना काही अडचण येऊ नये म्हणून पलीकडे एक वेगळं मंदिर का तर पावित्र्य राखावं म्हणून नवीन एक मंदिर पलीकडे उभं केलेलं आहे. आणि त्याच मंदिरात सगळ्यांचा सोहळा साजरा केला जातो. स्वामींचा 3 दिवस पुण्यतिथीचा सोहळा असतो, तो 3 दिवसाचा साजरा केला जातो. पहिल्या दिवशी जे काय असतं बैलगाड्यांच्या शर्यतीत 2 दिवस आमटी भाकरीचा प्रसाद लोकांना भाविकांना दिला जातो.